हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल एकरूमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे की कम्फर्ट झोन मधून कसं बाहेर यायचं. ठीक आहे, बघा आपल्या सगळ्यांचाच एक कम्फर्ट झोन असतो, म्हणजे काय, जिथं गेल्यानंतर आपण कम्फर्टेबल फील करतो. ठीक आहे, आपल्याला हेजिटेट होत नाही, काय होत नाही, चुकचूक होत नाही. ठीक आहे, म्हणजे एक कम्फर्ट झोन मध्ये राहणं आपण पसंत सुद्धा करतो. ठीक आहे, म्हणजे एक डेली रुटीन समजा आपण सेट केले, तेच डेली रुटीन आपण फॉलो करतो. फॉर एक्झाम्पल, जर मी स्कूल लेवलच्या एखाद्या स्टुडंटचं बोललं तर ते काय करतात, सकाळी उठतात, शाळेमध्ये जातात, त्यांच्यानंतर घरी येतात, असाइनमेंट करतात, कानामध्ये हेडफोन टाकून, किंवा ती सुद्धा कधी कधी करत नाही. फोन, सगळ्यात महत्वाची गोष्ट, फोन चाळतात, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, काय काय नसतं फोन, आणि समजा फ्रेंडचा कॉल आला की लगेचच चालले गेले. ठीक आहे, तर भरपूर अशा गोष्टी आहेत की जेणेकरून तुमचं रुटीन बनले. ठीक आहे, आता मी एका स्कूल लेवलचं म्हणजे स्कूलचं स्टुडंटचं सांगितलं एक्झाम्पल, पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या लोकांचं एक रुटीन बनले. ठीक आहे, समजा आता कामाला जाणारे लोक आहेत तर उठतात, कामाला जातात, घरी येतात, खातात, झोपतात. ठीक आहे, तर प्रत्येकाचं एक रुटीन बनले, ते रुटीनच तुमचा कम्फर्ट झोन बनलेला आहे. आपल्या साईडला अशा भिंती बनलेल्या आहेत कम्फर्ट झोन, ज्याच्यामध्ये आपण एकदम कम्फर्टेबल झालेलो आहे, पण त्याच्या बाहेर निघायचा प्रयत्न करत नाही. आणि याच्यामधून बाहेर निघणं गरजेचं यासाठी आहे, कारण जर आपण ऍक्सेप्ट करायला लागलो गोष्टी तर खूप अवघड आहे. ठीक आहे, बघा समजा तर आता मला चहा प्यायची सवय, ठीक आहे, तर चहा प्यायची मला सवय मोडायची, पण माझ्याकडून मोडणं होत नाहीये. तर नंतर ट्राय करून, एकदा ट्राय करून, दोनदा ट्राय करून, सतत ट्राय करून नाही होते, तरी सुद्धा चहा पितेच आहे. ठीक आहे, तर आपण काय करतो, शेवटी ऍक्सेप्ट करते की मी चहा पिते, चहा प्यायची सवय मोडत नाही. शेवटी आपण ऍक्सेप्ट करतो, जेव्हा आपल्याच्याने गोष्ट होत नाही, थोडासा ट्राय करतो, नंतर आपण ऍक्सेप्ट करतो की नाही होते. ठीक आहे, तर ते ऍक्सेप्ट करू नका. ऍक्सेप्ट केल्यानंतर खूप डिफिकल्ट होऊन जाईल, कम्फर्ट झोनच्या बाहेर निघण्याच्या पलीकडे होऊन जाईल. ठीक आहे, ते तर बघा सवय मोडण्याची सुद्धा एक प्रोसेस असते. समजा आता मला चहा मोडायचा आहे, तर मी जर दिवसातून 2 टाइम चहा पित असेल तर मी 1 टाइम करेल, हळूहळू हळूहळू मी 1 by day, day by म्हणजे एका दिवसाआड मी चहा पिईल. ठीक आहे, अशा प्रकारे मी हळूहळू हळू सवय काय करेल, ब्रेक करेल, तेव्हा ती कुठं सक्सेसफुल होईल. ठीक आहे, तर प्रत्येक गोष्टीचं प्रोसिजर असतं. ठीक आहे, रँडमली आपण काय सुद्धा करायला नाही पाहिजे. तर कम्फर्ट झोन मधून सुद्धा आपण असंच बाहेर यायचे. ठीक आहे, आपल्याला कम्फर्टेबल राहायची हॅबिट पडली, आपल्याला काय झालंय, हॅबिट पडली कम्फर्टेबल राहायची. कधी कधी काय होतं बघा, आपल्यावरती डिफिकल्ट सिच्युएशन येऊन जाते आणि त्या डिफिकल्ट सिच्युएशनला आपण फेस करतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं यार आपल्यामध्ये सुद्धा ॲबिलिटी आहे. तेव्हा आपल्या ॲबिलिटीज, त्याच्यानंतर आपलं साहस, सगळं आपल्याला तेव्हा कळतं. ठीक आहे, अंडर प्रेशर जेव्हा आपण असतो तेव्हा आपण एखादी गोष्ट फेस केली तर आपल्याला समजतं की यार याच्या म्हणजे माझ्यामध्ये ही सगळी क्वालिटीज आहेत. ठीक आहे, कधी कधी आपल्यालाच माहिती असं नसतं की अशा क्वालिटी सुद्धा आपल्यामध्ये आहेत, त्या आपल्याला वेळ आल्यानंतर, सिच्युएशन आल्यानंतर, प्रॉब्लेम्स आल्यानंतर समजतात. ठीक आहे, तर हे प्रॉब्लेम्स काय असतात, प्रॉब्लेम्स हे कम्फर्ट झोनच्या बाहेरचे असतात. ठीक आहे, कम्फर्ट झोन हे तुमचे कसे असतात, बाहेरच्या झोनचे असतात. समजा फॉर एक्झाम्पल, तुम्ही क्लासमध्ये आहात सगळे आणि एखादा मुलगा खूप शाय आहे, ठीक आहे, तो खूप शाय आहे, त्याला उठून आन्सर देणं खूप हेजिटेट होतं, उठून टीचरला आन्सर देणं खूप हेजिटेट होतं, जरी त्याला उत्तर द्यायला येत असेल तरी सुद्धा, ठीक आहे. पण समजा आता टीचरने त्यालाच नेमकं उठवलं आणि त्याला विचारला प्रश्न आणि त्याने उत्तर दिलं, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, तर हे काय झालं, त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं झालं, ठीक आहे. आणि त्याला समजलं की मी उठून उत्तर दिल्यानंतर मी उत्तर व्यवस्थित देऊ शकतो आणि मी सगळ्यांसमोर सांगू सुद्धा शकतो उत्तर. हे एक्झाम्पल मी दिलं, ठीक आहे. तर बघा, आता कम्फर्ट झोन मोडायचा आहे, तर त्यासाठी 2-3 आपण पॉइंट्स बघणार. सगळ्यात पहिली गोष्ट तर ट्राय न्यू थिंग्स, ठीक आहे, ट्राय न्यू थिंग्स, नवीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ठीक आहे. आता कम्फर्ट झोनच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, अनकम्फर्टेबल म्हणजे अनकम्फर्टेबल नाही म्हणणार, पण नवीन गोष्टी ट्राय करायच्या. जसं समजा इन्स्ट्रुमेंट असेल एखादं वाजवणं, कुकिंग असेल किंवा बुक रिडिंग असेल, ठीक आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी येतात ज्या तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येतात, ठीक आहे. समजा तुम्हाला रीडिंग करायला म्हणजे वाचायला नाही आवडत, ठीक आहे, पण समजा तुम्ही एखाद्या दिवशी असं बुक आणलं जे वाचण्यासाठी तुम्ही प्रवृत्त झालात, ठीक आहे, समजा शिवाजी महाराजांचं बुक आणलं तर तुम्ही ते वाचण्यासाठी प्रवृत्त झालात, ठीक आहे, तर ते झालं तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर, ठीक आहे. तर कम्फर्ट झोनच्या बाहेरच्या सिच्युएशन सुद्धा फेस करायच्या आहेत हळूहळू. कुठलीही गोष्ट हळूहळू करायची असते, एकदम घास घ्यायचा नसतो मोठा, त्याने डोक्यावरती प्रेशर येतं फक्त आणि डोक्याचा प्रेशर कुकर होतो, ठीक आहे. तर नवीन नवीन गोष्टी ट्राय करायच्या आहेत, ठीक आहे. एकाच ठिकाणी राहून, एकाच जागी राहून आपण काय होतो, कम्फर्टेबल होऊन जातो. कधी कधी आपले आई वडील सुद्धा सांगतात की हे नको करू, फक्त 10वी झाली की मग काय नाही करायचं, 12वी झाली की काय नाही करायचं. कधी कधी आपले आई वडील सुद्धा आपल्याला कम्फर्ट झोन मध्ये पुश करतात, ठीक आहे, पण आपण नाही व्हायचं, ठीक आहे. दुसरी गोष्ट मध्ये face the problem, problem face करायचे, फेस the problem, ठीक आहे. प्रॉब्लेमला बघून पळायचं नाही, फेस करायचंय. प्रॉब्लेमला बघून पळायचं नाही, प्रॉब्लेमला फेस करायचंय, ठीक आहे. समजा जसं मी एक्झाम्पल दिलं तुम्हाला, ठीक आहे, प्रॉब्लेम मध्येच आपली सही कॅपॅसिटी कळते, आपल्यामधल्या क्वालिटीज निखळून येतात, ठीक आहे. हळूहळू आपल्या प्रॉब्लेमला फेस करता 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 आपण कधी खतरो के खिलाडी होऊन जातो आपल्याला सुद्धा समजत नाही, ठीक आहे. तर हळूहळू तुम्हाला फेस करायला शिकायचं, प्रॉब्लेमला बघून पळून नाही जायचं, ठीक आहे. समजा आता फॉर एक्झाम्पल तुमची घरामध्ये भांडणं चालली, ठीक आहे, तर एक मी कॉमन सांगते म्हणजे बरेच लोक फेस करत असतील. समजा घरामध्ये भांडणं चालले, ठीक आहे, तर ते भांडणं तुम्हाला आवडत नाही, तुम्ही निघून गेला, तर असं नाही करायचं. जर तुमच्या घरामध्ये भांडण चाललं तर तुम्ही ते थांबू शकता, समजावून सांगू शकता. तर हे झालं प्रॉब्लेम फेस करणे. मी एक एक्झाम्पल सांगितले, ठीक आहे. तर तुमच्या बोलण्याने सांगण्यानंतर सगळं शांत झालं, ठीक आहे, गोष्टी वाढायच्या आधीच दबल्या, कमी झाल्या, ठीक आहे. तर हे काय झालं, तुम्ही प्रॉब्लेमला फेस केलं, ठीक आहे. त्या प्रॉब्लेमला फेस करायचे, पळून जायचं नाही. एक फक्त सुरुवात करणं अवघड असतं, ठीक आहे. एखाद्या गोष्टीची सुरुवात करणं फक्त अवघड असतं, एकदा जमायला लागलं की जमतं हळूहळू, ठीक आहे. त्यानंतर काय आहे, कम्फर्टेबल सिच्युएशन ओळखा, अनकम्फर्टेबल सिच्युएशन ओळखा. समजा तुमच्या समोर दोन दरवाजे आहेत, कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल, पण तुम्ही काय करणार, कम्फर्टेबलच्या मागे जाणार. ठीक आहे, म्हणजे समजा तुमचं रुटीन आहे, समजा आता एकदम छोटंसं एक्झाम्पल घेते, समजा तुम्ही बाईकने जाता शाळेमध्ये, ठीक आहे, तर ते तुमचं कम्फर्ट झालं. पण एक दिवस बसने जा, अनकम्फर्टेबल झालं तुमचं, तुम्हाला गर्दी आवडत नाही, तुम्हाला नाही आवडत गर्दी, तर तुम्ही अनकम्फर्टेबल सिच्युएशन चूज करू शकता. म्हणण्याचं तात्पर्य इतकंच की कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल सिच्युएशन असेल तर अनकम्फर्टेबल सिच्युएशनला चूज करा, कारण तिथून आपल्या क्वालिटीज निखळून येतात. ठीक आहे, आपण आपल्याला समजून घेऊ शकतो. ठीक आहे, त्याच त्याच एन्व्हायरमेंटमध्ये त्याच त्याच ठिकाणी राहून तुम्ही तसंच बनता कम्फर्ट झोन मधल्या एक व्यक्ती. ठीक आहे, तर आपल्या साईडला जी कम्फर्टेबलची दीवार बनलेली आहे, जी भिंत बनलेली आहे, ती फोडा, त्याच्या बाहेर पडायचं आहे. ठीक आहे, बाहेर पडल्यानंतर तुम्हाला जे बाहेर भरपूर खूप गोष्टी चांगल्या चांगल्या आहेत त्या तुम्हाला दिसतील. ठीक आहे, तर तुम्हाला कम्फर्ट झोनच्या बाहेर यायचं आहे, तुमचा कम्फर्ट झोन सगळ्यात अगोदर ओळखायचा आहे आणि बाहेर यायचं गरजेचं आहे. ऍक्सेप्ट करायच्या अगोदर की गोष्टी अशाच आहेत हे ऍक्सेप्ट करण्याच्या अगोदर बाहेर यायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज ह्या 2-3 टिप्स होत्या तुमच्यासाठी. आपण बघून घेऊया. बघा, आपण 10वीची बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या इयर साठी. ठीक आहे, याचे फीचर्स बघा. सगळ्यात पहिले तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण तुम्हाला यामध्ये मिळत आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला यामध्ये मिळत आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेला आहे. व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार बघू शकता. लेक्चर मिस झाल्यानंतर लेक्चर पुन्हा तुम्ही अटेंड करू शकता आणि बघून रिवाइज सुद्धा करू शकता. ठीक आहे, आता या बॅचची प्राइस आहे 5000 रुपये आणि याची व्हॅलिडिटी काय आहे, एका वर्षाची. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला बॅच मिळत आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय, शो होतोय, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही लगेच परचेस करू शकता बॅच. ठीक आहे, आणि आपल्या डबल एकनाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. खूप सारे हेल्पफुल व्हिडिओ तिथं अवेलेबल आहेत जे तुम्ही चेकआउट करू शकता. ठीक आहे, आणि बॅच नक्की परचेस करायचे. जर आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा, फ्रेंड सोबत शेअर करा. ठीक आहे, आजसाठी आपण इथंच थांबतोय. Thank you, bye.